अकोला अन्न व औषध प्रशासनाच्या वतीने आज सिव्हिल लाईन रोड स्थित जीएमडी मार्केटमध्ये असलेल्या दास सर्जिकल या प्रतिष्ठानाच्या गोदामाची तपासणी करीत सलाईनचे एक हजार बॉक्स जप्त करण्यात आले. अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना गोपनीय माहिती मिळाली. जीएमडी मार्केटमधील दास सर्जिकल यांनी अन्न व औषधी प्रशासनाची परवानगी न घेतलेल्या विनापरवाना गोदामात मोठ्या प्रमाणात सलाईन बॉक्सची साठवणूक केली आहे. या माहितीच्या आधारे अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी धाडसत्र राबवित गोदामातून एक हजार सलाईनचे बॉक्स जप्त केले. सदरच्या एका बॉक्समध्ये चाळीस सलाईन असून सदरचे बहुतांश बॉक्समधील सलाईन ही एप्रिल दोन हजार पंचवीसला एक्सपायर होणार होती. या कारवाईमध्ये अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी अंदाजे पाच लाखाच्या वर मुद्देमाल जप्त केल्याची माहिती अन्न व औषध प्रशासनाला देण्यात आली आहे. सदरची कारवाई अन्न व औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक गुप्तवार्ता गजानन घिरके तसेच सहाय्यक आयुक्त तथा औषध निरीक्षक मनीष गोतमारे यांनी या यांच्या पथकाने केली. याबाबतची अधिक माहिती अन्न व औषध प्रशासनाचे अधिकाऱ्यांनी आर आर सी न्यूजशी बोलताना दिली. हा माल ग्रामीण भागात वितरित होण्याची भीती व्यक्त केली जात होती. अशा प्रकारे किती अनधिकृत मालाचा साठा अनधिकृत ठिकाणी ठेवला आहे याचा शोध अन्न व औषध प्रशासन विभागाला घ्यावा लागणार आहे.
आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की दास सर्जिकल ही पेढी विनापरवाना औषधी साठा साफ करत आहे. त्यानुसार आम्ही एक त्यांचं मिळे गोडाऊन आहे अनऑथराईज, तिथे ते स्टॉक अशी एक माहिती मिळाली होती आम्हाला. त्यानुसार आम्ही आज इथे जप्त केलं, धाड धाडीसाठी आलो आहे. मला जवळपास इथे हजार बॉटल सलाईनच्या बॉटल मिळाल्या, त्या जवळपास अशा एक्सपायर होणार होत्या, मुदतबाह्य होत्या. चौथ्या महिन्यामध्ये चार दोन हजार पंचवीसमध्ये त्याची एक्सपायरी होती, त्यामुळे आम्ही तो साठा जप्त केला आहे. प्रक्रिया न्यायालयीन राहील. न्यायालयात खटला दाखवलेला आहे त्याच्याविरुद्ध. साय आमचे औषधी निरीक्षक श्री गिरके यांनी नमुना काढला आहे. त्या त्याचा त्याचा चाचणी अहवाल
नमुना काढलेला आहे त्याच्या संदर्भातला आणि तो प्रयोगशाळेत तपासण्यासाठी तपासणीसाठी आम्ही पाठवणार आहोत.
चाचणी अहवालानंतर मग खटला दाखल करण्यात येईल त्यांच्यावर आणि सोबतच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्शन, प्रशासकीय कारवाईसुद्धा त्याच्यावर.